तर इथं घेतलेले आहेत मी रात्रीच्या 2 पोळ्या, असे तुकडे करून घेतलेले आहेत त्याचे. हे बघा, तुकडे करून घेतल्यानंतर आपण फोडणीचं साहित्य बघू. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता. आता आपण कढई ठेवून घेऊ गॅसवर. कढईमध्ये एक पळी आपण टाकून घेऊ तेल. तेल टाकल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, परत जिरे, छान तडतडले की जिरे टाकून घेऊ आपण अर्धा चमचा. जिरे टाकल्याच्या नंतर कांदा टाकून घेऊ. कांदा छानपैकी परतून घेऊ आपण. कांदा परतल्यानंतर 4-5 कढीपत्त्याचे पानं ते पण कांद्यासोबतच परतून घेऊ. 2 लसणाच्या पाकळ्या अशा कट करून घेतल्यात, ते पण छानपैकी परतून घेतल्या. त्यात एक टोमॅटो टाकला आपण कापून. टोमॅटो छानपैकी असा परतून घेऊ. परतून घेतल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकू, ती पण छान परतून घेऊ. परत थोडीशी हळद, चटणी, लाल तिखट टाकलेले, असं मिक्स करून घेऊ. सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर पाणी टाकू आपण. 1 ग्लास पाणी अगोदर टाकलेलं आहे, त्यानंतर अजून लागेल म्हणून मी परत टाकलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी टाकले मी. अर्धा चमचा शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, मला खूप आवडतं कूट. परत चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. हे बघा, अशी झाली फोडणी तयार. फोडणी तयार झाल्याच्या नंतर उकळी फुटलेली आहे, आपण त्यात टाकून घेऊ तुकडे. तुकडे टाकल्याच्या नंतर हे पहा छान शिजत आहेत. असं हलवून घेऊ, एकत्र करून घेऊ आपण. एकत्र करून घेतल्याच्या नंतर थोडा वेळ 10 मिनटं शिजून देऊ. हे बघा किती छान गरमागरम तुकडे तयार. असे तुकडे तुम्ही पण करून खाऊ शकता. किती सुंदर झालेले आहेत. टोमॅटो, कांदा, गरमागरम तुकडे तयार झालेले आहेत. आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गरमागरम वाफळते तुकडे.